भाई मधुकर उतखडे, भाई ए.बी. वर्धन जयंती शताब्दी महोत्सव निमित्त भारतीय कम्युनिस्ट पक्ष आयटक कामगार संघटनेचे अकोला जिल्हा जातनिहाय जनगणना परिषद व महामोर्चा कॉम्रेड ज्योती दहस सभागृह, कॉम्रेड कुसुम हागे मंचकावर व संपन्न होत असून परिषदेचे उद्घाटक रमेश भाऊ गायकवाड, जिल्हा सचिव भारतीय कम्युनिस्ट पक्ष हे सुद्धा मंचकावर उपस्थित राहतील. तसेच प्रमुख उपस्थिती कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती, राज्य सचिव भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे हे सुद्धा मंचकावर येतील. परिषदेचे अध्यक्ष सुनीताताई, कॉम्रेड सुनीताताई आयटक राज्य कौन्सिल सदस्य ह्या सुद्धा मंचकावर येतील. प्रमुख मार्गदर्शक कॉम्रेड वनिता कापसे, राज्य सचिव अंगणवाडी युनियन आयटक ह्या सुद्धा मंचकावर उपस्थित राहतील. कॉम्रेड Nayan Gaykwad, आयटक Anganwadi Asha संघटना राज्य कौन्सिल सदस्य. विशेष उपस्थिती श्री प्रदीप वखारिया, कामगार कृती समिती अकोला जिल्हा नियंत्रक श्री बबन कानकिरा.